नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PMAY आनंदाची बातमी, आता घर बांधण्यासाठी जास्त पैसे मिळणार, प्रधानमंत्री आवास योजनेच्या निधीत वाढ. महायुती सरकारचा हा मोठा निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महायुती सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PMAY आनंदाची बातमी, आता घर बांधण्यासाठी जास्त पैसे मिळणार, प्रधानमंत्री आवास योजनेच्या निधीत वाढ, महायुती सरकारचा मोठा निर्णय. बघा, प्रधानमंत्री आवास योजना अपडेट काय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हणजे PMAY हे महाराष्ट्रातील घरमालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस सरकार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरांसाठी 50,000 रुपयाचे अतिरिक्त अनुदान देणार आहे. त्यानंतर एकूण रक्कम प्रति घर 2.1 लाख रुपये होईल. ही माहिती राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी दिली आहे. बघा, महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाला मान्यता दिली आहे. 2025-26च्या या अर्थसंकल्पात अनुदानाची तरतूद करण्यात आली आहे. राज्य सरकारने प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना 50,000 रुपयाचे अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे लाभार्थ्याला मिळणारी एकूण आर्थिक मदत 2.1 लाख रुपयांपर्यंत पोहोचेल. या अतिरिक्त अनुदानाचा खर्च हे राज्य सरकार या ठिकाणी उचलेल. बघा, मंत्री गोरे यांनी एका वर्षात 20 लाख घरे पूर्ण करण्याच्या या सरकारच्या आश्वासनाबद्दलही सांगितले आणि ते म्हणाले की लवकरच अनेक लोकांचे घर असण्याचे स्वप्न पूर्ण होताना दिसेल. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थित 10 लाख घरांसाठीचा पहिला हप्ता आत्ताच वितरित करण्यात आला. देशात 20 लाख घरे बांधण्याचे महाराष्ट्राचे हे सर्वाधिक या ठिकाणी लक्ष आहे. बघा, राज्य सरकारने निश्चित केलेल्या या 100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या पहिल्या 45 दिवसात 100% घराचे अर्ज मंजूर झाले आहेत. पहिला हप्ता 10 लाख कुटुंबांना वितरित या ठिकाणी करण्यात आला आहे.
महाराष्ट्राच्या मंत्र्यांनी सांगितले की पुढील 15 दिवसात सरकार उर्वरित 10 लाख घरांसाठी पैसे वाटण्यास या ठिकाणी सुरुवात करणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी एकूणच महायुती सरकारचा हा जो मोठा निर्णय आहे, घर बांधण्यासाठी आता जास्त पैसे मिळणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या निधीत वाढ करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.